नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. तुम्हाला तर आता माहितीच आहे की आम्ही 2 दिवसाच्या सुट्टीसाठी आलेलो आहोत आयोवा या राज्यामध्ये. तर दुपारपर्यंत भरपूर एन्जॉय करून झालेलं आहे. बिल्वानी चिल्ड्रन्स म्युझियम खूपच जास्त एन्जॉय केलं आणि आता संध्याकाळी आम्ही बुकिंग केलं होतं बॉटनिकल गार्डनसाठी. खरं तर आता इकडे हिवाळा आहे, त्यामुळं बाहेर फिरून बघण्यासारखं असं काहीच हिरवळ नाहीये आणि थंडी सुद्धा जास्त आहे. पण मग तिथे एक डोम आहे आणि त्याच्यामध्ये लाईट्स वगैरे आहेत आणि त्याचा एक शो आहे, तर तो बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. मी जस्ट आता रेडी होतीये, पण त्याआधी मला आम्ही जिथे राहिलेलो आहोत त्याची एक छोटीशी टूर तुम्हाला द्यायची आहे, त्या हॉटेल रूमची म्हणू शकता. तर एक्सटेंडेड स्टे अमेरिका नावाच्या या हॉटेलमधली आम्ही ही रूम बुक केलेली आहे. नॉर्थ अमेरिकेत स्पेशली यांचे हॉटेल्स आहेत आणि हे जे आम्ही आत्ता जिथे राहतोय ते डेमॉइन नावाचं राजधानी आहे या राज्याची. आणि इथं पटकन जे अवेलेबल आम्हाला हॉटेल मिळालं ते बुक करून टाकलं. फारच आयत्या वेळी बुक केलेलं हॉटेल होतं, बऱ्यापैकी आहे, एका रात्रीसाठी घेतलेलं, फार सुंदर नाहीये पण तरी पण गरजेपुरतं आहे. तर एक छोटीशी याची टूर देते, त्याच्यानंतर आपण बाहेर जाऊया, बाहेरचं बॉटनिकल गार्डन बघूया, मजा करूया. चला, तर हे मेन डोअर आहे, इथून आत यायचं आणि त्यानंतर हे छोटंसं एक त्यांनी क्लोजेट दिलेलं आहे. इथं कोट वगैरे अडकवू शकतो, इस्त्री दिलेली आहे, सामान बिमान आहे, सगळं आम्ही ठेवलेलं आहे. त्यानंतर हे इथे एक व्हॅनिटी आहे आणि हे जे तुम्हाला दार दिसतंय तर हे बाथरूम आहे. बाथरूम मध्ये नेहमीप्रमाणे इथं जसं असतं की बाथटब, कमोड, व्हॅनिटी तसं आहे. बिलवा एक मिनिट, एक मिनिट बाहेर या. हे सगळ्यात महत्वाचं असतं <laughs> जे इथं आहे. इथं ऑफिसचं काम वगैरे करायचं असेल तर चेअर आहे, टेलिफोन, टीव्ही दिलेला आहे, खिडकी आहे. खिडकीतून बाहेर बघाल तर तुम्हाला समजेल. आज तर वारं खूप आहे, विंडी डे आहे इथं. आणि हा परिसरच खरं तर खूप वाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून इकडं खूप जास्त पवनचक्क्या सुद्धा आहेत, झाडं हलतात खूप. इथं एक छोटीशी अशी सिटिंग अरेंजमेंट म्हणून सोफा दिलेला आहे. फ्रेम्स वगैरे ज्या लावलेल्या आहेत ना त्याही खूप सुंदर आहेत. बिल्व त्याचे त्याचे टॉईज घेऊन आलेले आहे. बिल्व टॉईज दाखवायचे तुला, इथे टॉईज ठेवलेत त्यांनी, तर छानपैकी तो खेळत बसतोय. ठीक आहे. साईड टेबल, लॅम्प, हा एक क्वीन बेड आहे आणि क्वीन बेड आहे त्याच्या शेजारी सुद्धा साईड टेबल आहे. इकडे लॅम्प आणि हा जो सेक्शन आहे तर हा किचनचा सेक्शन आहे. किचनमध्ये सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या किचनमध्ये असतात. अवन आहे, त्यानंतर कुकटॉप आहे, कॅबिनेट्स आहेत, मायक्रोवेव्ह आहे, फ्रीज आहे. सगळं जुनं जुनं दिसतंय थोडंसं, पण गरजेपुरतं सगळं इथं आहे. तर अशी ही रूम आहे जी आम्ही घेतलेली आहे फक्त एका रात्रीसाठी आणि उद्या इथून मुक्काम हलवणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला आता बॉटनिकल गार्डन मध्ये घेऊन जाणार आहे. निघूयात तिकडे. चलो.
6चं टायमिंग आहे आपलं.
आपण
5:30ला आम्ही इथून निघतोय. एक 15 मिनिटांचा रस्ता आहे.
इथनंच चल खाली.
हां बिलवा, इकडूनच चल. बिलवा ये ना बाळ.
Why?
चलो.
There are some steps.
Mask का घालायचंय पण तुला?
कारण खोकला येतोय.
खोकला येतोय. बरं ठीक आहे, गुड बॉय झाला तू. बोटॅनिकल गार्डनच्या समोर आत्ता आपण आहोत. Amerikecha झेंडा फडकतो आणि त्याच्या मागं जो डोम दिसतोय तर तिथे शुक्रवारी, सॉरी शुक्रवारी नाही, 23 तारखेला 4 ते 6, सॉरी 6 ते 10, <laughs> मी किती कन्फ्यूज होतीये, लाईट शो आहे असं त्यांनी सांगितलेलं. तर आता आपण त्या डोममध्ये जाऊया. याच्या आधी तुम्हाला आठवत असेल आपण गेल्या वर्षी सुद्धा एक बॉटनिकल गार्डन बघितलं ज्यावेळी वॉशिंग्टन आयलंड फिरायला गेलेलो तेव्हा फॉलमध्ये. त्याच्या आधीच्या वर्षी आपण दुसरं एक गार्डन बघितलेलं जिथं अशाच प्रकारचा डोम होता, ते म्हणजे कोमो झूमध्ये. आणि याच्यामधलं टेम्परेचर नियंत्रित केलेलं असतं, त्यामुळं ती झुडपं खूप टिकून असतात, फुलं बिलं आतली टेम्परेचर मेंटेन केल्यामुळं तिथं बाग फुललेली असते. अजून उघडच नाहीये का रे? क्लोज आहे. तर इथं त्यांनी सगळे एंट्री फीजची वगैरे माहिती दिली आहे. अडल्टसाठी $12 आहे, 2 ते 12 वर्षाच्या मुलांसाठी म्हणजे बिलवासाठी $9 आहे, 1 वर्षापेक्षा छोटी मुलं फ्री आहेत. हे आता ओपन होईल तोपर्यंत तिथं एक मस्त असं स्कल्पचर दिसलेलं आहे आणि ते फोटो काढूयात म्हटलं. मी ज्यावेळी फोटो बघत होते या गार्डनचे त्यावेळी त्या स्कल्पचरचा फोटो पहिल्यांदा आला होता, कारण ते खूपच कलरफुल आणि खूप सुंदर आहे. हां बरोबर, मला काय वाटलं की तिथपर्यंत जाता येतंय. ओ वाव, बघ ना किती इकडून छान दिसतंय. हो फारच छान. हा याची इथं माहिती लावली आहे, मस्त आहे. बरोबर, स्मारक आहे म्हणजे कोणाचं तरी ते. आता थोड्याच वेळात हे उघडेल, मग आपण आत जाऊया आणि बघूया तिथं काय आहे डोममध्ये वेगळं, कारण मी याच्या आधी असे डोम बघितलेले आहेत, तिथं तर कुठे कुठे प्राणी सुद्धा बघितलेले आहेत, कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं बघितलेली आहेत. बरोबर 6च्या ठोक्याला दार उघडलंय त्यांनी. या इकडे या.
देणग्या वगैरे आहेत का? बरोबर ना?
1 लाख ते 2 लाख एवढं.
<laughs> देणगीचे बोर्ड आपल्याकडे असतात तसे. करेक्ट. ही वॉल बघाव ना, एकच मिनिट. काय सुंदर केली आहे सगळी. अशी खरी खरी झाडं भिंतीवर बघितली ना, खूप छान वाटतं. असं वाटतंय कसं मेंटेन करत असतील यार. यांचं गिफ्ट शॉप आहे, जसं बऱ्याच ठिकाणी असतं. काय काय गिफ्ट्स आहेत यांच्याकडे बघूयात. मला वाटतं प्लांट हँगिंग्स आहेत, सगळे झाडांशी संबंधित असावेत बहुतेक. सक्युलंट्स वगैरे आहेत, बिया सुद्धा आल्यात. आता वसंत सुरू होतं त्यामुळे या सगळ्या बिया आलेल्या आहेत. सगळे लाईव्ह प्लांट आहेत, सगळी जिवंत झाड आहेत. किती छान छान हँगिंग्स आहेत यार, खूपच मस्त आहेत आणि सगळे नेचर थीमशी रिलेटेड आहेत. मस्त मस्त वस्तू आहेत इथे. ई बिलवाईच बी चावली बी, मला हनी बी चावली.
चावली.
डोमचं सुद्धा डोर ओपन झालं. आत आल्या आल्या तर ट्रॉपिकल दिसतात बरीच झाडं, म्हणजे मला जी ओळखीची वाटतात ती सांगतीये. काय वाटतंय अभि?
एकदम वेगळ्याच प्लॅनेटवर आल्यासारखं वाटतं, असं खालून वर बघायचं.
खालून वर बघायचं का असं? येस. इतकं उबदार वाटतं ना इथं आत आल्या आल्या. मध्ये मध्ये लाईट्स लावलेल्या आहेत त्यांनी. देखणं आहे एकंदरीत. तिकडे पायऱ्यांना सुद्धा साईडनी लाइटिंग केलेलं आहे. हे अंधारात अजून सुंदर दिसेल, पूर्ण अंधार पडेल ना. हो ना अभि?
हा, तो देखना इस वेंट से हवा आती है अंदर.
पूर्ण अंधार पडल्यावर जास्त छान दिसेल का हे? आपण स्पेंड करू शकतो ना टाइम अजून. हे पाणी आहे का इकडं खाली? ओ वाव. आणि याच्यात छोटे छोटे कासव, छोटे छोटे बेडूक असणार आहेत.
वरती हे सिटिंग अरेंजमेंट आहे, खायला प्यायला घेऊन वर बसायचं असं आहे.
मग आपण वर जाऊ शकतो ना? असं आहे का? असेल, पण हे कुठून कुठं फिरायचंय तेही कळत नाही ना. एक काहीतरी मार्ग असेल.
तर फिरून घेऊ आधी आणि मग बसू.
ए बिल्वा, खाली उतर, पाणी आहे तिकडे,
एवढं कोण आहे ते?
उतर खाली. अरे तिथं काहीच नाहीये.
मला बघायचं.
पण काहीच नाहीये तर काय बघशील या. चल इकडे ये. सगळे कॅक्टस.
मला बऱ्याचदा कमेंट्स येत असतात की घरात काट्याची झाडं वाढवायची नाहीत, निगेटिव्हिटी येते वगैरे. पण खरं सांगू का, ए आत नाही जायचं लाडू, आत नाही जायचं लाडू, बाहेर ये, हात नाही लावायचा त्याला, हात नाही लावायचा. तर माझा अनुभव असा खरंच नाहीये. माझ्याकडे 2 कॅक्टस आहेत आणि मला कधीच त्याच्यामुळे निगेटिव्हिटी आलेली नाही. मला वाटतं जे काय आहे ते नैसर्गिक आहे ना, आणि ते एक प्रकारचं झाड आहे. तर इथं केवढे मोठे मोठे कॅक्टस आहेत, दिसतंय तुम्हाला? एकच मिनिट. मोठ्या मोठ्या बॉल सारख्या, म्हणजे बॉल पण नाही म्हणता येणार त्याला, खूपच मोठ्या आकाराचे आहेत.
आणि मेन म्हणजे यांना विशेष मेंटेनन्स पण लागत नाही. आपल्याला तर माहिती आहे की ही अशी काटेरी झाडं तर वाळवंटात वगैरे पण वाढतात, त्यामुळे इथं पण बहरली आहेत.
कसला आकार आहे याचा, हे निवडुंग आहे.
खरं तर यांचं आउटडोअर जे गार्डन आहे ते सुद्धा खूप बघण्यासारखं आहे, म्हणजे बोन्साय वगैरे असं मी यांच्या वेबसाईटवर वाचलं आहे.
इकडे मला फुलं दिसतात. वाव, किती छान शेडिंग मध्ये. प्रत्येक ट्रिपमध्ये असं एखादं वेगळं पार्क किंवा वेगळं गार्डन आम्हाला बघायला आवडतं. आणि या ट्रिपमध्ये सुद्धा मी शोधत होते की काय आहे का वेगळं. इथं निवडुंगाला फुलं आली आहेत, कळ्या दिसतात. बापरे, हे केवढं मोठं आहे. म्हणजे हे सगळं अशा कॅटेगरीतल्या वनस्पती आहेत. त्यांनी एक एक सेपरेट असं केलेले आहेत प्रकार. एका प्रवर्गातल्या एका जातीच्या वनस्पती एका बाजूला. मी खूप वेळा तुम्हाला सांगत असते ना, निसर्ग आणि मला झाडं किती आवडतात. आमच्याकडे सुद्धा खूप छान छान झाडं आहेत, घरात आहेत, घराबाहेर आहेत. म्हणून अशा ठिकाणी फिरायला यायला सुद्धा खूप आवडतं मला. तर इथं केळीची सुद्धा झाडं दिसतात आणि वाटलं नव्हतं की अशा मिनिटामध्ये हिरवळ बघायला मिळेल, पण या डोम मध्ये ती हिरवळ मला आज बघायला मिळाली आहे. मला खूप मस्त वाटतं आणि ही संध्याकाळ अविस्मरणीय होणार आहे खरंच. इतका छान माहोल आहे इथं. हे काय आहे बघ, हे पायऱ्या आहेत तिथून वर आणि खाली सुद्धा. आधी खाली जाऊया आणि मग वर जाऊया. बरं इथं बसा तुम्ही मस्तपैकी, मी फोटो काढते. चला चला, मधून मधून फोटो पण काढले पाहिजेत. एक मिनिट, मी फोटो काढते आता.
काय सुंदर आहे बघा ना, वेगळंच जगात आलं असं वाटतंय.
हो ना, फार छान वाटतंय ना. एक्झॅक्टली. इथं बघ ना, ह्या लाईट्स कशा फिरतायत.
ते आपण हॉलिवूड मूवी मध्ये नाही बघतात ते लोक जातात असे गार्डन बिर्डन मध्ये, असं वाटतंय.
करेक्ट, किती छान दिसतायत या लाईट्स.
आणि हे जे बॉटनिकल गार्डन आहे खूप जुनं आहे, म्हणजे 1929च्या वसंत ऋतूमध्ये इथं पहिलं बी रुजलं आहे, म्हणजे विचार करा.
वरून अजून छान दिसेल हे, हो की नाही?
हो, वरून तर काय व्ह्यू येईल, खूपच मस्त.
हो ना. आणि त्यांनी चेअर टेबल ठेवलेत, त्यामुळे आपण बसू शकतो मस्तपैकी, कोल्ड्रिंक वगैरे एन्जॉय करत बघू शकतो.
सगळं ठेवलंय, हो बसू शकतो. खरंच.
मला वाटतं आपण एक राऊंड कंप्लीट केला का?
हा, आपण तसं आलो, पण हा मधला पॅच केला की नाही मला माहित नाही.
अच्छा
मरून मध्ये एक पॅच
चल मग मधला बघूया. कलरफुल लाईट्स मुळे ते फार छान दिसतंय. हे बघ आता या पानात बघ कसं छान दिसतंय.
खूपच छान.
हो ना, खालून ती सगळी, हा खालून जी लाईट आहे त्याचे सगळे कलर्स त्या पानावर रिफ्लेक्ट होतात.
काय सुंदर वाटतंय. हो, सुंदरच.
फार छान आहे. मला हे बघून काय आठवलं सांग?
काय?
गणपतीला आपल्याकडं ठेवतात बघ, बरोबर ना?
हा हा हा, बरोबर, तसंच वाटत.
आपल्याकडे आरास करताना हे असं ठेवतात ना साईडला, तसं दिसतंय ते.
हा.
आणि ते तेच आहे ऍक्च्युली.
अच्छा.
हा ते थोडी ना काय खरं आहे ते, बघ ना तेच आहे ते, सेम सेम आहे. हे तर लिटरली चित्रातल्या सारखं वाटतंय माहितीये, असा एक वळण घेतलेला जिना आणि त्याच्या भोवती फुलं आणि लाईट्स, खूपच छान दिसतंय. जस जसा अंधार वाढतोय ना तस तसं या डोम मधली प्रत्येक गोष्ट खूप छान दिसते, कारण लाईट्स तशा लावलेल्या आहेत म्हणून. आणि आता वरून कसं दिसतंय ना हे ते दाखवते मी तुम्हाला. इतकं छान दिसतंय ते. सगळ्या लाईट्स आपल्याला इथून बघता येतात आणि लाईट्स त्या वर रिफ्लेक्ट होत आहेत. हे मी तुम्हाला त्या डोमची वॉल दाखवतीये आणि हे एक एक जो ट्रँगल दिसतो ना तो असा कॉन्केव आहे, मधून आत गेलेला असा आहे तो असा. आमच्या मेंबर्सची सुरू आहे इथं फोटोग्राफी आणि आवी नेहमी म्हणतो की माझे कोणी फोटो काढत नाही, मी तुझ्यासारखे फोटो काढतो. त्यामुळे आता त्याला या ट्रिपमध्ये मस्त मित्र मिळालाय फोटो काढून देण्यासाठी. मी तुमच्यासाठी फिल्मिंग करण्यासाठी रिकामी आहेत त्यामुळं, नाहीतर त्याचे फोटोही काढा, फिल्मिंगही करा, सगळंच एकदम. आणि बिल्वलाही बघा, बिल्व छानपैकी ऑरेंज ज्यूस पीत बसलाय. अजून आता आपण वर आलो, हा मधला एक पॅसेज होता तो बघून, पण त्याच्या खाली सुद्धा एक पॅसेज आहे, तिथे जाऊया. आणि मोस्टली हे डेट इव्हिनिंगसाठी वगैरे खूपच छान आहे, पीसफुल आहे. आता इथून खाली जायचंय आपल्याला, याच्याही खाली. ही लेवल तर आपण बघितली. हे कुठून होता आवी? तिकडून होता ना?
हा, फार सुंदर दिसतंय हे. मला माहिती नव्हतं इथं वॉटरफॉल पण आहे छोटासा.
क्या बोला?
वाव. हा,
इसमें निकालो इधर.
मध्येच केला त्यांनी ब्रिज आणि त्याच्यावरून जायचं आपल्याला खाली. फार म्हणजे फारच छान फोटो येत आहेत इथं, मी तुम्हाला दाखवते. मस्त वाटतात ना? आणि असं वाटतं कुठल्या तरी जादुई जगात गेलेलो आहे, जिथं लाईट्स आहेत, जिथं वेगळाच काहीतरी माहोल आहे. <laughs> हे भारी असतं ना, फोटो काढल्यावर आधी बघायचा हा चांगला आलाय का नाही, तर अजून एक काढ तिथल्या तिथं. पुन्हा घरी गेल्यावर पश्चाताप नको, अजून एक काढलं असतं बरं झालं असतं. आणि आवी खरंच खूप फोटो छान काढतो, मस्त अँगल पकडतो, त्यामुळे आमचा फोटोग्राफर मोस्टली आवीच असतो. बाय करतोय आम्ही आता या गार्डनला आणि चाललोय जेवायला जायचं आहे. एका भारतीय रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाणार आहोत, तर तिकडे निघालेलो आहोत आता. आता आता गर्दी वाढायला लागली, आम्ही फार सुरुवातीला आलोय. चला आता इथून बाहेर पडूया आणि मस्तपैकी जेवूयात आता. आता बाहेर पडल्यावर चंद्र दिसला आणि मला मोह आवरला नाहीये तुम्हाला हे पुन्हा एकदा बाहेरून दाखवण्याचा. काय छान दिसतोय तो डोम आणि त्याच्यावर मस्तपैकी चंद्र. चलो, थंडी वाजते आता, कारमध्ये बसूयात पटकन.
अरे अपना क्या है, मैंने.
इथं जवळच, म्हणजे आम्ही जिथं राहतो त्या हॉटेलच्या जवळच एक आम्हाला सापडलेलं आहे हे इंडिया स्टार नावाचं रेस्टॉरंट आणि इथं आलेलो आहोत रात्रीच्या जेवणासाठी. दुपारी पिझ्झा खाल्लेला आहे, त्यामुळे आता काहीतरी आपलं भारतीय जेवण खावं असं वाटतंय. इथं पण काय रोटी आणि कुठली तरी ग्रेव्ही भाजी वगैरे अशाच टाईप असेल, पण तरी पण तेवढंही बरं वाटतं. इकडचा टेबल मिळालाय आम्हाला. मी आज जाऊ? ओके. स्टार्टर्स आलेले आहेत आता, बटाटे वडा आहे, सूप आहे. आता मस्त निवांत जेवतो, त्यामुळे मी आता काही अजिबात कॅमेरा ऑन ठेवणार नाही. आणि इथलं जेवण संपलं की हॉटेलमध्ये जाऊन झोपणार आहोत, कारण उद्या अजून बरंच फिरायचं आहे. तुम्ही बघत राहा की पुढचे सुद्धा एपिसोड्स खूप छान असणार आहेत या ट्रिपमधले, त्यामुळे भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.